दूध तापे त्यावर पिवळी साय लेकी भुलाबाई, साकळ्यांचा जोड कशी लेऊ दादा, घरी नंदा जावा करतील माझा हेवा, हेवा करपली नंदा गलपली, नंदाचा बैल डोलत येईल, सोन्याचं कारल जलत येईल, घरावर घर बत्तीस घर, इतका कारागीर कोणाचा, भुलोजीच्या राणीचा, भुलोजीची राणी भरत होती पाणी, धावा धावा कोणी धावतील तिचे धनी, धनी गेले ताकाला, विंचू चावला नाकाला, नंदा भावजा दोघी जणी दोघी जणी, घरात नाही तिसरा कोणी तिसरा कोणी, शिक्यातलं लोणी खाल्लं कोणी खाल्लं कोणी, तेच खाल्लं वहिनींनी वहिनींनी, आता माझे दादा ग येतील ग येतील ग, दादाच्या मांडीवर बशील ग बशील ग, दादाची बायको चोटी चोटी, असू दे माझी बायको चोटी चोटी, हाती घे काठी लगाव काठी, घराघराची लक्ष्मी मोठी. नदीच्या काठी राळा पेरला बाई राळा पेरला, एके दिवशी काऊ आला बाई काऊ आला, एकच कणीस तोडून नेलं बाई तोडून नेलं, सईच्या अंगणात टाकून दिलं बाई टाकून दिलं, सईनं उचलून घरात नेलं बाई घरात नेला, कांडून कोंडून राळा केला बाई राळा केला, राळा घेऊन बाजाराला गेली बाई बाजाराला गेली, चार पैशाची घागर आणली बाई घागर आणली, घागर घेऊन पाण्याला गेली बाई पाण्याला गेली, मधल्या बोटाला विंचू चावला बाई विंचू चावला, आला ग सासरचा वैद्य, हातात काठी जडकं लाकूड, पायात जोडा फाटका तुटका, नेसायला धोतर फाटकं तुटकं, अंगात सदरा मळलेला, डोक्यात टोपी फाटकी तुटकी, तोंडात विडा शेणाचा, कसा ग दिसतो भिकाऱ्यावानी बाई भिकाऱ्यावानी. आला ग माहेरचा वैद्य, हातात काठी पचरंगी, पायात जोडा पुणेशाही, नेसायला धोतर जरी काठी, अंगात सदरा मलमलचा, डोक्यात टोपी भरजरी, तोंडात विडा लालेचा, असा कसा ग दिसतो राजावानी बाई राजावानी. कारल्याची बी पेर ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा, कारल्याची बी पेरली हो सासूबाई आता तरी जाऊ द्या माहेरा, कारल्याला कोंब येऊ दे ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा, कारल्याला कोंब आला ग आतेबाई आता तरी जाऊ द्या माहेरा, कारल्याला वेल येऊ दे ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा, कारल्याला वेल आला ग सासूबाई आता तरी जाऊ द्या माहेरा, कारल्याला फूल येऊ दे ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा, कारल्याला फूल आले ग सासूबाई आता तरी जाऊ द्या माहेरा, कारल्याला कारले येऊ दे ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा, कारल्याला कारले आले ग सासूबाई आता तरी जाऊ द्या माहेरा, कारल्याची भाजी कर ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा, कारल्याची भाजी केली ग सासूबाई आता तरी जाऊ द्या माहेरा, कारल्याची भाजी खा ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा, कारल्याची भाजी खाल्ली ग सासूबाई आता तरी जाऊ द्या माहेरा, कारल्याचा गज घास ग सुनबाई मग जा आपल्या माहेरा, कारल्याचा गज घासला ग सासूबाई आता तरी जाऊ द्या माहेरा, मला काय पुसते बरीच दिसते पुसणं आपल्या सासऱ्याला सासऱ्याला, मामांजी मामांजी जाऊ काय जाऊ काय, मला काय पुसतं बरीच दिसते पुसणं आपल्या भासऱ्याला भासऱ्याला, दादादी दादादी जाऊ काय जाऊ काय, मला काय पुसतं बरीच दिसतं पुसणं आपल्या जावेला जावेला, जाऊ बाई जाऊ बाई जाऊ का जाऊ का, मला काय पुसतं बरीच दिसतं पुसणं आपल्या नंदेला नंदेला. वंसा वंसा जाऊ का जाऊ का, मला काय पुसतं बरीच दिसतं पुसणं आपल्या दिराला दिराला. भाऊजी भाऊजी जाऊ का जाऊ का, मला काय दिसतं बरीच दिसतं पुसणं आपल्या नवऱ्याला नवऱ्याला. पतिराज पतिराज जाऊ का माझ्या माहेरा माहेरा, आण फणी घाल वेणी मग जा आपल्या माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी भुलाबाई गेल्या माहेरा. यादवरान थांब.